नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, गाविलगड टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या? गाविलगड टेकड्या महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. गाविलगड टेकड्या पहा अमरावती या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. चंद्रपूर बघा हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सन 2014 या वर्षी बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अस्तंभा बघा हे एक महाराष्ट्रामधलं एक महत्त्वपूर्ण शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? अस्तंभा बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वपूर्ण शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, अस्तंभा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वपूर्ण शिखर या ठिकाणी बघा नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? मोडक सागर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवरचं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मोडक सागर बघा हे धरण वैतरणा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, उष्ण सम व दमट बघा हे हवामान खालीलपैकी कोणत्या एका प्राकृतिक विभागाचं हवामान आहे? बा उष्ण सम आणि दमट बघा हे हवामान खालीलपैकी कोणत्या एका बघा प्रादेशिक विभागाचं या ठिकाणी हवामान आहे? बघा, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, उष्ण सम आणि दमट बघा हे हवामान कोकण या ठिकाणी विभागाचं या ठिकाणी हवामान आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, आवर्षणग्रस्त प्रदेशामध्ये खालीलपैकी किती सेमीपेक्षा पाऊस पडतो? बघा, आवर्षणग्रस्त प्रदेशामध्ये खालीलपैकी किती सेमीपेक्षा या ठिकाणी पाऊस पडतो? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
बघा, आवर्षणग्रस्त बघा प्रदेशामध्ये या ठिकाणी 50 सेमीपेक्षा कमी पाऊस पडतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा बघा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग? लाख उद्योग महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? बघा, लाख उद्योग महाराष्ट्रामध्ये भंडारा या जिल्ह्यामध्ये तो चालणारा उद्योग आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला धबधबा आहे? मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. मार्लेश्वर बघा हा धबधबा रत्नागिरी या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 10वा बघा, हापूस आंब्याची झाडे बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने हापूस आंबा? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा हापूस आंब्याची बघा झाडे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची भूमी बघा खालीलपैकी कोणत्या एका खडकापासून बनली? बघा, महाराष्ट्राची भूमी खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? बघा, महाराष्ट्राची भूमी बघा बेसॉल्ट बघा या ठिकाणी या खडकापासून ती बनलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधलं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं? बघा, महाराष्ट्र राज्यामधलं विचारलंय, महाराष्ट्रामधलं सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणतं शिखर आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात उंच शिखर म्हणजेच कळसुबाई बघा हे महाराष्ट्रामधल्या या ठिकाणी सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दख्खनच्या पठारावर आढळणारी कापसाची काळी कसदार मृदा म्हणजेच खालीलपैकी कोणत्या नावाने? बघा, महाराष्ट्र दख्खनच्या पठारावर आढळणारी कापसाची काळी मृदा खालीलपैकी कोणत्या एका नावाने ओळखली जाते? बघा, कापसाची काळी कसदार मृदा म्हणजेच रेगूर मृदा या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक पाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी पडतो? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक पाऊस हा आंबोली या ठिकाणी पडतो. तर आंबोली बघा हे ठिकाण सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 5वा बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात पूर्वेकडचा बघा प्रादेशिक विभाग खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात पूर्वेकडचा बघा प्रादेशिक विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, सर्वात बघा पूर्वेकडचा प्रादेशिक विभाग म्हणजेच नागपूर. बघा, हा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात या ठिकाणी पूर्वेकडचा प्रादेशिक विभाग आहे. प्रश्न क्रमांक 6वा बघा, कळसुबाई बघा हे महाराष्ट्रामधलं सर्वोच्च शिखर आहे. या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा, कळसुबाई बघा या सर्वोच्च शिखराची बघा या ठिकाणी उंची 1646 मीटर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7वा बघा, अकोला हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? अकोला हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, अकोला हा जिल्हा बघा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे.
बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्र राज्याची बघा प्रशासकीय राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, महाराष्ट्र राज्याची प्रशासकीय राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी म्हणजेच मुंबई ही बघा महाराष्ट्र राज्याची प्रशासकीय राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार खालीलपैकी किती किमी? महाराष्ट्र राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? बघा, महाराष्ट्र राज्याचा पूर्व पश्चिम विस्तार बघा 800 किमी. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11वा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर कोकण हा महाराष्ट्रामधला सर्वात लहान या ठिकाणी प्रशासकीय विभाग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण बघा कोकणच्या दक्षिण भागामध्ये अति पावसामुळे त्या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? बघा, ज्या ठिकाणी बघा अति पाऊस असतो त्या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, ज्या ठिकाणी अति पाऊस असतो बघा त्या ठिकाणी जांभा खडक या प्रकारचा खडक आढळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या प्रकारची किनारपट्टी आहे? बघा, महाराष्ट्राची बघा किनारपट्टी ही रिया या प्रकारची महाराष्ट्राची किनारपट्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामधल्या बघा सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? कोकणामधल्या बघा सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील. बघा, कोकणामधल्या सर्व नद्या या ठिकाणी अरबी समुद्राला जाऊन या ठिकाणी प्रामुख्याने मिळतात. प्रश्न क्रमांक 15वा बघा, गोदावरी आणि भीमा या दोन नद्याची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झाली? बघा, गोदावरी आणि भीमा बघा या दोन नद्याची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, हरिश्चंद्र बालाघाट. बघा, या डोंगर रांगांनी गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरी या ठिकाणी वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, गरमसूर डोंगर बघा महाराष्ट्रामध्ये बघा नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिंगोली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? हिंगोली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, हिंगोली हे शहर कयाधू या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वर्धा आणि वैनगंगा. बघा, वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला खालीलपैकी कोणती नदी म्हणतात? बघा, वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित बघा प्रवाहाला प्राणहिता नदी या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा संत्र्यांचा प्रदेश खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले संत्र्यांचा प्रदेश खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? बघा, नागपूर बघा महाराष्ट्र राज्यामधला संत्र्याचा या ठिकाणी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? कर्नाळा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी ते पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधलं सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं? बघा, जगामध्ये विचारले सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? बघा, जगामधलं सर्वात मोठे बेट म्हणजे ग्रीनलँड. बघा, हे जगामधल्या या ठिकाणी सर्वात मोठे बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नैसर्गिक परिस्थिती खालीलपैकी कशावर अवलंबून असते? बघा, नैसर्गिक परिस्थिती खालीलपैकी कशावर या ठिकाणी अवलंबून असते? बघा, पाणी असेल, तापमान असेल, वातावरण, वरीलपैकी बघा सर्वावर या ठिकाणी नैसर्गिक परिस्थिती या ठिकाणी अवलंबून असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये उपनगरीय रेल्वे वाहतूक. बघा, भारतामध्ये विचारले उपनगरीय रेल्वे वाहतूक भुया रेल्वे मार्ग खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये प्रामुख्याने चालते? बघा, परीक्षेमध्ये विचारला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बा, भारतामध्ये विचारले उपनगरीय रेल्वे वाहतूक भुया रेल्वे मार्ग बघा कोलकाता या ठिकाणी प्रामुख्याने चालते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, गुजरात राज्यामधलं बघा गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका प्राण्यासाठी बघा राखून ठेवण्यात आले? बघा, भारतामध्ये विचारले गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका या ठिकाणी बघा प्राण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. बघा, गीर हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये असून ते सिंह बघा या ठिकाणी या प्राण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर भारतामध्ये बघा वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, उत्तर भारतामध्ये बघा वाहणाऱ्या उष्ण बघा वाऱ्यांना या ठिकाणी लू वारे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या एका राज्याच्या वायव्य भागामधला कालवा आहे? इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधला तो कालवा आहे? बघा, इंदिरा गांधी बघा हा कालवा राजस्थान बघा राज्यामध्ये बघा वायव्य भागामधला तो कालवा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये बघा भारतामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य म्हणजेच बघा या ठिकाणी बघा मध्य प्रदेश बघा हे राज्य भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा गुरु हा ग्रह बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी बघा आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि एका वर्षाचं बघा चालू घडामोडीचं PDF आहे, मराठी व्याकरणची PDF असेल, इंग्रजी व्याकरणची PDF असेल. बघा सर्व काही बघा PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला सर्व IMP PDF बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा 1 मे, बघा 1 मे सन 1960ला बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची बघा पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती किमी? महाराष्ट्र राज्याची विचारले पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा महाराष्ट्राची बघा पूर्व पश्चिम लांबी ही 800 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? महाराष्ट्राच्या बघा आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा महाराष्ट्राच्या बघा आग्नेय दिशेला बघा तेलंगणा हे राज्य आहे. बघा ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण किती जिल्हा परिषद आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सध्या आपल्याकडे बघा एकूण बघा या ठिकाणी 34 या ठिकाणी जिल्हा परिषद आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघा, महाराष्ट्रामध्ये बघा एकूण किती पंचायत समिती आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 351 या ठिकाणी पंचायत समिती आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सध्या आपल्याकडे एकूण 29 या ठिकाणी महानगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा महाराष्ट्रामध्ये बघा एकूण कटक मंडळे बघा या ठिकाणी 7 या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कटक मंडळे आहेत. प्रश्न क्रमांक 8 पहा, कोकण या बघा प्रशासकीय भागामध्ये एकूण किती जिल्ह्यांची संख्या? बघा कोकण बघा या प्रशासकीय भागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा कोकणामध्ये बघा एकूण बघा 7 या ठिकाणी जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, पुणे या प्रशासकीय भागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती? बघा पुणे या प्रशासकीय भागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा पुणे या प्रशासकीय भागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या 5 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 1 मे सन 1999 भंडारा या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, 1 मे सन 1999 भंडारा या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, गोंदिया हा या ठिकाणी नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले अति दक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा अति दक्षिणेकडचा जिल्हा म्हणजेच बघा सिंधुदुर्ग हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये अति दक्षिणेकडचा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामधला अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, नंदुरबार हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 100% आदिवासींचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, 100% बघा आदिवासींचा जिल्हा म्हणजेच नंदुरबार बघा हा जिल्हा 100% आदिवासींचा या ठिकाणी जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, रत्नागिरी या जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्ह्यांना समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 7 बघा जिल्ह्यांना या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये तालुक्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये तालुक्यांची एकूण संख्या बघा 64 या ठिकाणी तालुक्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, सन 1980 पर्यंत महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे अस्तित्वात होते? बघा, सन 1980 पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे अस्तित्वात होते? बघा, सन 1980 पर्यंत बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण 26 जिल्हे या ठिकाणी अस्तित्वात होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा क्षेत्रफळानुसार सर्वात कमी क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले क्षेत्रफळानुसार सर्वात कमी क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं बघा सर्वात कमी क्षेत्र आहे? बघा, मुंबई शहर बघा हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये बघा क्षेत्रफळ या दृष्टीने सर्वात लहान या ठिकाणी असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढा, सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, अहमदनगर बघा हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग खालीलपैकी कोणता आहे? बघा, कोकण बघा हा प्रशासकीय विभाग सर्वात कमी बघा या ठिकाणी क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणच्या बघा दक्षिण भागामध्ये अतिपावसामुळे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? बघा, प्रश्न आपल्याकडे झाला होता, कोकणच्या दक्षिण भागामध्ये बघा अतिपावसामुळे या ठिकाणी जांभा खडक या प्रकारचा खडक आढळतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण प्रमुख किती प्राकृतिक, बघा महाराष्ट्र राज्याचे बघा एकूण किती प्रमुख प्राकृतिक विभाग आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा एकूण प्रमुख प्राकृतिक विभाग म्हणजेच बघा तीन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे प्रमुख या ठिकाणी तीन प्राकृतिक विभाग पडतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री पर्वताचे दुसरे नाव खालीलपैकी काय? बघा, सह्याद्री या पर्वताचे दुसरे नाव खालीलपैकी काय आहे? बघा, पश्चिम घाट बघा हे सह्याद्री पर्वताचं दुसरं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचे एव्हरेस्ट खालीलपैकी कोणत्या पर्वताला, महाराष्ट्राचं एव्हरेस्ट असे खालीलपैकी कोणत्या पर्वत शिखराला म्हणतात? बघा, कळसुबाई बघा या पर्वत शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिश्चंद्र डोंगर रांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? हरिश्चंद्र डोंगर रांगा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? हरिश्चंद्र डोंगर रांगा बघा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने हरिश्चंद्र डोंगर रांगा या ठिकाणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि भीमा या दोन नद्यांची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झाली? बघा, गोदावरी आणि भीमा या दोन नद्याची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा, हरिश्चंद्र बालाघाट बघा या डोंगर रांगांनी ती वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगा प्रामुख्याने आढळतात? सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा प्रामुख्याने आढळतात? बघा, सातारा आणि बघा सांगली जिल्ह्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळणारे डोंगररांग म्हणजे महादेव डोंगररांग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, तोरणमाळचे पठार बघा नंदुरबार या जिल्ह्यामधले या ठिकाणी ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, साल्हेर बघा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? साल्हेर बघा, साल्हेर बघा हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अस्तंभा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अस्तंभा बघा प्रश्न आपल्याकडे झाला होता, अस्तंभा बघा हे पर्वत शिखर नंदुरबार या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी ते शिखर आहे. बघा वैराट, बघा वैराट या नावाचं शिखर आहे तर ते खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? वैराट बघा वैराट हे अमरावती या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी ते शिखर आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगा आहेत? परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारच्या डोंगर रांगा आहेत? बघा या ठिकाणी निर्मलचे डोंगर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? गाळणा डोंगर बघा, गाळणा डोंगर बघा महाराष्ट्रामध्ये बघा धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरमसूर डोंगर बघा, गरमसूर डोंगर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक गोदावरी नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळणारी नदी आहे? गोदावरी बघा ही नदी कोणत्या महासागराला जाऊन मिळणारी नदी आहे? बघा गोदावरी नदी बघा प्रामुख्याने बंगालच्या उपसागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणतं? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात मोठे नदी खोरे खालीलपैकी कोणते नदी खोरे आहे? बघा गोदावरी नदी खोरे हे महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा अमरकंटक मध्य प्रदेश बघा या ठिकाणी नर्मदा नदी ही उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? चंद्रपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा चंद्रपूर बघा हे शिखर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, इरई नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? तापी पाटबंधारे विकास महामंडळ बघा तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बघा, येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तो तर परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा, गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा सिरोंचा बघा या ठिकाणी गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळंदी ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर इंद्रायणी या नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? खापरखेडा बघा, खापरखेडा बघा नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उरण बघा हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? उरण बघा, उरण बघा हा महाराष्ट्रामध्ये बघा रायगड या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार बघा, पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? पवनार बघा, पवनार बघा हे धाम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नर्मदा आणि तापी बघा या नद्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत? नर्मदा आणि तापी या नद्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत? अरबी समुद्राला जाऊन मिळणाऱ्या नद्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नर्मदा नदी बघा, नर्मदा नदी बघा नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवरून खालीलपैकी किती किमी वाहते? बघा, नर्मदा नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून खालीलपैकी किती किमी वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचं एक अतिसंभाव्य PDF आहे आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण. जर तुम्हाला सर्व काही अतिसंभाव्य PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व IMP PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.